Good morning guys, welcome to new vlog. आता जस्ट माझं जेवण बनवून झालंय, चपाती पण बनवून झाले. आता फक्त भाव्यासाठी मी शिरा बनवते. फक्त म्हणजे हर्षला इझी पडेल तिला भरवायला. हो की नाही भाव्या? अरे भाव्या रडते.
आता पूजा निघालच फ्रेंड्स थोड्या वेळात ऑफिसची तयारी वगैरे करून, तोपर्यंत आपण ब्लॉग एडिट करून घेऊ. बाळा काय चाललंय? पाणी पाहिजे? बाय. जाऊ दे ना. ID card mamma येईल बेटा संध्याकाळी. ब्लॉग एडिट करून अपलोड करून टाकलाय फ्रेंड्स, आणि आपण आता अजून आपली क्वालिटी एनहान्स करण्यासाठी दुसरे व्हिडिओ चेक करतो काय काय आपल्याकडे अपॉर्च्युनिटीज आहेत. त्यासोबत आता तो पसारा भाव्यानी केला, आता हा क्लिअर करून टाकू पहिला. तर हे कपडे धुवायचे आहेत भाव्याचे, सोया जातील या टपमध्ये. ऑलमोस्ट जेवढा पण पसारा भाव्याने काढला होता तो आपण आता करून टाकला क्लीन, झाडू वगैरे मारून घेतला. यानंतर नाही येते किचनची, आपल्याला भांडे आवरून घ्यायचे, भांडे धुवून टाकायचे. एक रिअली थोडासा स्ट्रगलिंग वाला पार्ट आहे. कात्याला तर पूर्ण दूध घुसतात साई कुठे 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 कुठे, त्याच्यामुळे दुसऱ्यांमध्ये पण घुसते ती साई, आपल्या हातावरती पण चढते. म्हणून याला मी सगळ्यात लास्ट घेतो मी तरी घासायला. जमलं तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, जर तुम्ही भांडे धुता घरातले तर मग दुधाचं भांडं असेल तर ते स्टार्टिंगला धुता की लास्टला, कारण की एवढं तरी कन्फर्म आहे दुधाचं भांडं कोणी मधोमध धुत नसेल सगळ्या भांड्यांच्या, कारण की त्याची साईज सगळं कात्यामध्ये घुसते आणि मग ते दुसऱ्या पण भांड्यांना लागण्याची शक्यता असते. तो का <laughs> अरे वा वा वा, स्लो स्लो. 4-5 डबे चेक केल्यानंतर आपल्याला भेटलं आपलं बेसनचं पीठ, कारण की आपण आता बनवणार आहोत बेसनची पोळी. भाव्याची आंघोळ झाली फ्रेंड्स, ती बाहेर बसली टीव्ही बघत. काही गोळे राहून जातात फ्रेंड्स बेसनमध्ये, त्यामुळे मी पहिलाच चमच्याने प्रॉपर सगळं स्मॅश करून घेतो पावडर आतल्यात, ताकी काही असतील तरी मग ते ब्रेकडाऊन होऊन प्रॉपर त्यांची पावडर व्हावी. मीठ, हळद, मसाला आपण तिन्ही पण पावडर सोबत प्रॉपरली मिक्स करून घेतलं पहिलाच. अजून पाहिजे? भाव्याला फ्रेंड्स दिला होता मी मखना, मखना खाता खाता आता तिने संपवला आणि तिला अजून मखना पाहिजे है ना. भाव्याचं जेवण झालंय डाळ भात खाऊन, पण हे जस्ट असं स्नॅक म्हणून एक्स्ट्रा काहीतरी. हा नाही, कुत्रे बाहेर भुकतात बेटा, जा जा टीव्ही बघ, जा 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 जा.
जेवण घेतलंय वाढून फ्रेंड्स, त्यासोबतच अर्धी पोळी आपण ठेवून देऊया नंतर रात्रीसाठी. आता हे भांडे आपण पटपट धुवून टाकू, म्हणजे मग काहीच राहणार नाही. मग आपण नंतरला जेवून घेऊ. Ready for the lunch friends. जेवढे पण भांडे आपण वापरण्यात काढले होते पोळी बनवायला, भात बीत घ्यायला, सगळं आपण करून टाकले क्लीन. आता आपण जेवून घेऊ. बाबा झोपले. वाजलेत फ्रेंड्स आता संध्याकाळचे 6:30. बाहेर जायचं होतं आपल्याला फ्रेम घ्यायला.
अशी का झोपली? अशी का झोपली?
झोपले ते अशीच खेळता खेळता झोपू गेले झोपून.
प्रेमाने ते माझं ब्लाऊज बनवायचं.
चाललो आहोत फ्रेंड्स आपण फ्रेम आणायला आपली, आणि त्यासोबतच काही ब्लाऊज शिवायला टाकले होते पूजाने, ते देखील आता आणायला चाललोय. प्लस येता येता जमलंच तर आपल्याला जस्ट जवळपासच युनिकचं स्टोअर आहे, जवळच मॉल आहे त्याच्यामध्ये, तर तिथून आपल्याला जस्ट आयफोन 2 3.5 mmची जॅक वायर आहे ती घेऊन यायची आहे. पोचलो फ्रेंड्स आपण आपली फ्रेम घ्यायला शॉपजवळ. तर फ्रेंड्स अशी काय आपण फ्रेम बसवून घेतली. ही डार्क मरून ना कलर, डार्क मरून टाईपमध्ये, ब्लॅक नाही बसवून घेतली आपण. That's it. आता हे कुठेतरी प्लेस करू घरी. Thanks. तर एवढंच की आपण फ्रेम तर घ्यायला आलो, पण माझ्या लक्षातच नाही पिशवी घेऊन यायची. तर आता फ्रेम अशीच आहे हातामध्ये, आता एखादी पिशवी घ्यावी लागेल कारण की फ्रेम बसणार नाही आपल्या डिक्कीमध्ये. पिशवीचं तर दुकान दिसलं आपल्याला साईडला, बस त्याच्या बाजूलाच ते कालचं युकेलेले आपण बघायला आलो होतो. युकेलेले उद्या येण्याचे चान्सेस आहेत, बघू उद्या आलं तर ठीक, नाही तर आपण ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू त्याची. आलो फ्रेंड्स एका शॉपमध्ये, तिथून आपण एक आता कॅरी बॅग घेऊ. पिशवी द्या नाही, ही पिशवी कशी?
ये 20 रुपया, 30 रुपया, 20 रुपया.
कपड्याची बॅग. तर प्लास्टिकची न घेता आपण घेतो आता सध्या कपड्याची पिशवी. मला वाटतं त्याच्यामध्ये प्रॉपरली बसेल आणि ती नंतर पण यूज करता येईल कुठे पण मार्केटमध्ये जाताना. ही बॅग प्रॉपर वाटते फ्रेंड्स येण्यासाठी. बॉक्स आणि फ्रेम दोन्ही पण प्रॉपरली बसले पिशवीमध्ये. की आता एक पूजाचा ब्लाऊज घ्यायचा बाकी आहे. रिंगटोन वगैरे ठेवले पूजाने.
हॅलो.
अरे ते बंद आहे ब्लाऊजचं दुकान. बघितलं, विचारलं नव्हतं पहिला कॉल करून.
ओके, ठीक. काल तुझ्या समोरच तर कॉल केला होता ना मी. काल बोलले होते 8:30 पर्यंत ठेवणार आहे चालू.
नाही आहे, बंद आहे.
ठीक आहे, चालेल.
का आणायचं आहे का दुसरा?
नाही,
तर जस्ट पोहोचलोय फ्रेंड्स आपण रिटर्न बिल्डिंगमध्ये. विचार करतोय की पिशवी घरी देतो आणि मग नंतर आपण पुढे जायचं, तिथे जाऊन येऊया. कुठे होती
वॉशिंग मशीनच्या खाली. कुठे जातोय?
ते? मी आलो होतो मॉलमध्ये जाऊन, ती केबल बघून आलो.
मॉलमध्येच भेटते.
मॉलमध्ये ते स्टोअर आहे ना युनिक ॲपलवाल्यांचं. तर मी आलो, मला पाणी दे एक ग्लास. काय रे बाळा, काय करते तू? टीव्ही बघते? दे. तर फ्रेंड्स, मॉलला क्रॉस करून जावं लागणार आहे आपल्याला हा ब्रिज, पण ट्रॅफिक इतकं फसलंय की बाबा पूर्णपणे आपण ट्रॅफिकमध्ये फसलो इथं गेले 10-15 मिनिटं. तर फ्रेंड्स, आपण मॉलपर्यंत काही गेलो नाही, तिथे ट्रॅफिक होतं म्हणून आपण दुसरा रोड पकडला. दुसरा रोड पकडून आपण गोरेगाव स्टेशनपासून येत होतो. तर टॉप 10 मध्येच आपण येऊन एकदा चेक करावं असं म्हटलं तर 3.5 mmचा जॅक आपल्याला इथेच भेटला. तर आपण इथूनच घेतो. आपण मॉलमध्ये जायचं बरं झालं, टाइम वाचला तेवढाच. सो आपल्याला जॅक पण भेटलाय. आता एकदा घरी जाऊन चेक करू माईकसोबत कनेक्ट करून. जस्ट एक इन्व्हेस्टमेंट, आपण घरी गेल्यावरती प्रॉपर याच्याबद्दल डिस्कस करू. Thank you. बघू आता जॅक तर भेटलाय, बट मला अजून काहीतरी प्यायचं मन करतंय, त्यासाठी स्टेशनला जावं लागेल. हा जॅक आपल्याला ऑनलाईन भेटत होता 799ला, पण तो येणार होता 1 किंवा 2 दिवसांनी. आणि ऑनलाईन प्रोडक्ट आहे म्हटलं तर म्हणजे परत आपण चेक करणार ओरिजिनल आहे नाही आहे, काय कन्फर्म नव्हतं. तर टॉप 10 ट्रस्टेड ब्रँड आहे आणि तिथून आपल्याला बिल वगैरे सगळं काय वॉरंटीसोबत वगैरे, तर मग आपण भले 100 रुपये जास्त, म्हणजे प्रॉपर 900लाच ही वायर पडते आणि 900च पे केलेत आपण प्रॉपर. पण विश्वास असेल की बाबा हा हे जेन्युअन प्रोडक्ट आहे, तसं त्यांच्याशी पण आपण कन्फर्म केलं आहे निघण्या अगोदर. पोहोचलो आहोत फ्रेंड्स आपण एका जवळील स्टॉलवरती. आपल्याला तेच लिंबू सोडा प्यायचं मन करत होतं, खूप दिवस झालं, तर भेटले. लिंबू सोडा देतो ना. स्टेशनलाच चाललेलो आपण, समोरच गोरेगाव स्टेशन आहे, पण तिथेच एक कोपऱ्याला स्टॉल दिसलं म्हणून इथे थांबलो. मला वाटलं लिंबू पाणी साईडला. ॲक्च्युली खूप दिवसानंतर ट्राय केलं फ्रेंड्स. एवढंच की याच्यामध्ये पुदिना होता. रेल्वे प्लॅटफॉर्मवरती गेलो असतो तर आपल्याला पुदिना नसता भेटला. तेच घरी जाण्या अगोदर आपण आलो अर्धा लिटर दूध घ्यायला. आणि फ्रेंड्स, घरी जाण्या अगोदर प्लस अजून भाव्यासाठी काही आणि प्लस पूजासाठी एक क्रिस्टलो. पोहोचलो आपण घरी फ्रेंड्स. जेवणाची तयारी चालू आहे वाटतं. पनीर.
राहू दे, तुला खायचं तरी काय आहे?
केबल.
किती केबल घेतल्या तशा?
एकच तर घेतली.
मटर पनीर.
मटर पनीर बनवते. आपण माईक घेणार होतो मोठा, 5-6 हजार जाणार होते सगळ्या सेटअपमध्ये. त्याच्यामुळे ही छोटीशी इन्व्हेस्टमेंट केली, कारण की आपल्याकडे ऑलरेडी ते बोयाचा माईक वगैरे आहे तो वायरवाला. तर म्हटलं त्याच्यासाठी ते वायरवाला बोयाचा माईक आहे, त्याच्यासाठी आपल्याला हा जॅक लागणार होता, कारण की तो जॅक, कारण की ॲपल डायरेक्ट 3.5 mmला कनेक्ट होत नाही.
अरे ते खा ना.
तर चांगलं आपण ते आपल्याला स्टोरी टेलिंगचं मी खूप दिवस झालं बोलतोय, तर त्याच्याबद्दल घेऊन काही थॉट आहे, त्याच्यासाठी हे पाहिजेच होतं. माईकवरती मोठं 5-6 हजार इन्व्हेस्टमेंट नंतर करू, जेव्हा ते जे आपण दुसरं करायच्या विचारात आहे ते जेव्हा त्याच्यावरती चांगला चांगला रिस्पॉन्स आला समजा, मग नंतर त्याच्यावरती प्रॉपर इन्व्हेस्टमेंट करून चांगला सेटअप वगैरे करू. आत्तासाठी बस ते सुरुवात करायची आहे, पहिलं आपलं कंटेंट समोर ठेवायचं आहे. होप सो तुम्हाला आवडेल, पण त्यासाठी जस्ट एक स्टेप म्हणून ही एक इन्व्हेस्टमेंट रेफरन्स.
तर खाली ठेवलाय गरम, मला त्याची भीती वाटते म्हणून मी इथे उभं बघते तिथे.
काय करते बाला ते? इथे बस ना. काय आहे ते? काय फेकले? काय झालं?
कुठे बघितलं एवढं मोठं आ करून रडत?
तिला मम्मा आली ना हिची की वेगळ्याच लाडात येते. जेव्हा ती फक्त माझ्यासोबत असते तेव्हा असं नाही, पण आई असल्यावर तिला लाडात येते. कोणतंही लहान बाळ असंच करतं, मम्मी असल्यावरतीच मस्ती करायची, वडिलांजवळ नाही. या फ्रेंड्स या, हे घ्या फ्रेंड्स, हे घ्या. तर प्रॉपर आपल्याला टॉप 10 करून इनव्हॉइस वगैरे भेटलाय फ्रेंड्स याचा. तर सगळ्यात पहिला तर फ्रेंड्स आपण हा जो स्टोअरवरून हा प्रोडक्ट आणलाय हा आपण आता चेक करू प्रॉपर कनेक्ट होऊन काम करतोय का आयफोनवरती. अरे ताकद ह्या गोष्टीला सिरियसली मला ताकद लावावी लागते, पण तरी पण माझ्या ग्रीपमध्ये येत नाही. तरी सिरियसली हे ओपन झालं झालं झालं. 900 रुपयाची एवढी वायर आणि नाजूक आहे बस, की जास्त दुमडायला नको, नाही तर मग प्रॉब्लेम नको आपल्याला. एकदम जपून वापरायचं आहे जरा, ॲटलिस्ट 1-2 वर्ष तरी प्रॉपरली चालली पाहिजे. पूजा, पूजा, तुझ्या पर्समधून आहे बघ.
हे
गपचूप बस ना बेटा, फक्त फक्त बस ना, फक्त बस. हा तुझा टास्क आहे, ओके?
अरे चावी आता पुन्हा जागेवर ठेवा, नाही तर पुन्हा ते अडकेल.
हो. फ्रेंड्स, आतापर्यंत आपण बघताय माझा आवाज येतोय तो कसा येतोय ते. आता ही वायर कनेक्ट करू आणि हा बोयाचा माईक कनेक्ट करून बघू आवाज कसा येतोय ते. आता कनेक्ट करून टाकला आहे ॲपलचा हा जॅक आणि त्याच्यासोबतच बोयाचा आपला बोया M1 आहे कदाचित हा माईक. आणि आपण आता चेक करू आवाज क्वालिटी कशी येते ह्याची लांबून पकडल्यावरती, जवळून पकडल्यावर. किंवा भव्य बोल बेटा.
<laughs> ते बघा, तोंडात नको टाकू बेटा, ते खराब होईल. आपण ती केबल कनेक्ट केली आहे, त्याच्यासोबत आपला बोयाचा माईक. होप सो आता आवाज मला तर ते एडिटिंग करताना किंवा चेक केल्यावरती समजेल आता आवाज कसा रेकॉर्ड झालाय किंवा काय फरक पण पडलाय की नाही, पंख्याचा आवाज येतोय की नाही. वरती बघा, वरती माझा फुल स्पीडमध्ये पंखा चालू आहे. आवाज आपण चेक करून बघितला फ्रेंड्स. पूजा, कसा वाटला आवाज?
छान आहे.
आवाज क्रिस्प आहे ना पहिल्यापेक्षा, नॉर्मल फोनपेक्षा?
खूप चांगलं. हा.
त्यासोबतच फ्रेंड्स आपला माईक टेस्ट झालाय. आता ती 5-6 हजाराची इन्व्हेस्टमेंट नको. हे ऑलरेडी आपण हे माईक कधी घेतलं ना? चला, दोन दोन गोष्टी झाल्या. एक तर आपला माईक कामी आला. कधी घेतलेला पूजा हा? 1.5-2 वर्ष अगोदर आपण गोरेगाव स्टेशनवर, आठवते ना?
हा.
तेव्हा वन प्लस साठी घेतला होता, कारण की वन प्लस मध्ये तर रेकॉर्ड करताना पंख्याचा लय आवाज यायचा. आपलं दुसरं काहीतरी आहे डोक्यात विचार, हॉरर स्टोरीज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, स्पिरिच्युअल वगैरे ह्या सगळ्या स्टोरीज आणि टॉकसाठी. आता ही गोष्ट कामी आली, अगोदर घेतलेली. ए पोरी, ये इकडे इकडे. हे काय करून घेतलंय तू टी शर्टचा? इकडे ये. हे टी शर्टचं काय करून घेतलंय तू? केसांना पण लावलंय लाडू. इकडे बेटा, बेटा इकडे, मी तुझ्याशी बोलतोय ना. मी कसं बोलवलं आणि ती कसं येते बरोबर इकडे येऊन स्टॉप झाली पाहिजे. भाव्या, असं करशील परत? नाही पडल्याला खाल्लंच तर बघ. करशील बेटा असं परत तू? नाही करायचं. तिला समजतच नाही मी ओरडतोय तिला. तुला समजत नाही ना मी ओरडतोय तुला? काय करून घेतलंय हे तू अंगाचं? काय करून घेतलंय? अरे हे काय करून घेतलंय? बो काय हाताला काय नाही, हे काय बो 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 कशाला? बापरे या हो मस्ती. तद्य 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 तद्य. पडशील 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 पडशील. जेवायला बसलोय फ्रेंड्स आपण आज रात्रीचा. त्यामध्ये पनीर, मटर पनीरची भाजी पूजाने आज बनवलेली छान छान, आपण ती ट्राय करणार आहे. जेवण इथं पण चालू झालंय, पण ते विदाऊट चपाती. डाळ भातासोबत मटर पनीर
मला आवडतं.
भाव्या लागले रडायला फ्रेंड्स. थोड्या वेळात ती जाईल झोपून. जेवण वगैरे करून झालं आपलं आणि आता भाव्याचे जे कपडे धुतले होते आता ते वाळत घातले. ते ॲक्च्युली दुपारी माझ्याकडून राहून गेलं वाळत घालायचं, तर पूजा आतला क्लिप करते कपड्यांना, ते सकाळपर्यंत सुकून जातील. इतका वेळ दिला फ्रेंड्स तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. आज आपण आपली फ्रेम घेऊन आलो फ्रेंड्स, जी काल बनवायला टाकली होती. त्यासोबतच आपल्याला एक दुसरं काहीतरी करायचं, त्यासाठी आपण एक स्टेप घेतला पुढे.
काहीतरी इन्व्हेस्टमेंट म्हणून, तर त्यावरती देखील आता मेहनत चालू करायची नेक्स्ट वीकेंडपर्यंत. हा नाही, नेक्स्ट वीकेंडपर्यंत फ्रेंड्स ते समोर आलेलं असेल आपलं फॉर शुअर. अजून तरी छोटे मोठे काय अरेंजमेंट बाकी आहेत, जसे की बॅकग्राऊंडला, परत अजून काय काय हाय डोक्यामध्ये चालू आहे, दिसेलच ते तुम्हाला लवकर. बघू उद्याच्या दिवसात अजून काय काय होतंय ते. भेटू उद्या त्यासाठी ब्लॉगमध्ये फ्रेंड्स. Bye bye. Ubaid जी हमका विभूति दिए हैं, वक्त नहीं होता, पैरों में सूजन रहती है. अंतनी बनू मतलब का करू? अंतनी बनू मतलब का करू? ते बघ, अँथनीच्या वरच झालं बेटा. सगळं काय होऊन गेलं फ्रेंड्स, आपण झोपायला चाललेलो आता, पण तितक्यात लक्षात आलं की फ्रेम आपण ओपनच नाही केली.
छान आहे.
कलर चांगला दिसतो ना तो. अरे वा, एका खेळावरती बसलोय पण ते.
नाही बसले, मी अलगद लावलं.
हा, हे हाय ना, हे हाय खाली पाडायला हाय. <laughs> तुझंच आहे बेटा ते.